शुभ संकेत चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी विठ्ठलाचा सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. पाऊस आला चिखल झाला, नदीला आलाय पूर. पाऊस आला चिखल झाला, नदीला आलाय पूर. नदीला आलाय पुरण, माझं माहेर पंढरपूर. नदीला आलाय पुरण, माझं माहेर पंढरपूर. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. पाऊस आला चिखल झाला, भिजला हरीचा विना. पाऊस आला चिखल झाला, भिजला हरीचा विना. भिजला हरीचा विना न मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. भिजला हरीचा विना न मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या. हसत नाचत पंढरीला जाऊया.
हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. पंढरपूरच्या पारावरीन नामदेव कीर्तन करी. पंढरपूरच्या पारावरीन नामदेव कीर्तन करी. नामदेव कीर्तन करी अवघी दुमदुमली पंढरी. नामदेव कीर्तन करी अवघी दुमदुमली पंढरी. हातामध्ये टाळ घ्या खांद्यावरी वीणा घ्या. हातामध्ये टाळ घ्या खांद्यावरी वीणा घ्या. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. पंढरीला जाऊया. धन्यवाद.